संशयित आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. Shahada तालुक्यातील धांदे खुर्द येथील रहिवासी मक्कनसिंग मोतीसिंग पवार या सुरक्षारक्षकाचा मृत्यू अपघातातून नसून मारहाणीमुळे झाला असून याप्रकरणी संबंधित संशयित आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा तसेच सुरेश वळवी, संजय चौधरी, रामसिंग ठाकरे, मयाराम वाघ, विष्णू सोनवणे, करण सनेर यांच्यासह सुमारे 70हून अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. घटनेचा तपशील असा आहे की दिनांक 6 जून 2025 रोजी सायंकाळी सकाळचे 7 वाजून 30 मिनिटे वाजता मामा मोहिदे रस्त्यावर दोन मोटारसायकलमध्ये अपघात झाल्याचे सांगितले गेले. या घटनेत मक्कनसिंग पवार गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना 11 जून 2025 रोजी त्यांचा मृत्यू झाला. शहादा पोलीस ठाण्यात याप्रकरणी जितेंद्र सोमा कोळी रा. मोयदा याच्यावर भा. दाम. सम. 2023चे कलम 106(1), 281 व मोटार वाहन अधिनियम 1988 अंतर्गत कलम 184, 134, 187 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र हे अपघात नसून खून असल्याचा आरोप मयतच्या नातेवाईकांनी आणि साक्षीदारांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मक्कनसिंग यांना जखमी अवस्थेत असतानाही लाथाबुक्यांनी मारहाण करण्यात आली. काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी पोलिसांसमोर स्पष्ट जबाब दिले असून या मारहाणीमुळेच त्यांचा मृत्यू झाला असल्याचा दावा करण्यात येत आहे. यामुळे गुन्हा केवळ अपघाताचा न राहता खुनाचा असल्याची ठाम मागणी करण्यात आली आहे. मोटारसायकलवर संशय. अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचा मृत्यू होतो, मात्र त्यांची मोटारसायकल मात्र जवळपास मूळ स्थितीत आहे. याबाबतही नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. अपघाताच्या दिवशी व आताची दुचाकी पाहता स्पष्ट फरक जाणवत असल्याने शहादा पोलिसांवरच आरोप ठेवण्यात येत आहेत की आरोपीला वाचविण्यासाठी पुरावे लपवले जात आहेत. फक्त अपघात नव्हे, हा खून आहे. त्यामुळे संबंधित आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी जोरदार मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas. आपला आवाज, आपली बातमी.
दादा, माझे नाव मधुकर मोतीसिंग पवार. हे रात्री 9 वाजता मला फोन आला की तुझा भाऊ तिथं पडला आहे म्हणून मी घरून निघालो आणि मग त्या तिकडे पाहिलो त्याला रस्त्यावरती मोद्याजवळ, तिथं कुठे नाही दिसला तो मला. त्याच्या ऑफिस, RT ऑफिसला तिथं गेलो तेव्हा तिथं भेटला तो. आणि इथं पोलिसांच्या जवळ आलो, हे त्यांनी मनगडण काय पण लिहून दिलं आहे आणि मला सांगतात की तुम्ही जेव्हा सही करणार तेव्हा तुम्हाला ते रिपोर्ट मिळणार आणि मग तेव्हा आम्हाला मुलं काहीतरी करता येईल म्हणे, असं म्हणून माझी सही घेतली आहे याच्यावरती.
तुमच्याकडून काय ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला का?
हो, ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला आहे त्यांनी.
मग तुमच्या भावाचा
पण ॲक्सिडेंट नाही झाला आहे, त्याला मारहाण केले आहे. हां. आणि डोके पूर्ण फ्रॅक्चर आहे त्याचे, म्हणून ते ॲक्सिडेंट नाही, त्याला छातीला पण मारले, इथं कमरेला पण मारले आहे त्या.
सिंग मोतीसिंग पवार हा आदिवासी माणूस, राहणार दांदेखुर्द, ह्या ITI college Shahada येथे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. दिनांक 6 जून रोजी त्यांचा मामा मोहिते रस्त्यावरती अपघात झाल्याचा एक बनावटपणा करण्यात आलेला आहे. समोरचा जो आरोपी आहे जितेंद्र कोडी, याच्यावरती फक्त अपघात झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी जो मयतचा भाऊ आहे, त्याचं असं म्हणणं आहे की हा अपघात झाला असला तरी अपघात अवस्थेत जो जखमी अवस्थेत माझा जो भाऊ होता मक्खन सिंग पवार, याला समोरच्या आरोपीनं बेदम मारहाण केली. एवढी मारहाण केली की त्याला मरेपर्यंत मारहाण केली. त्याने जर मारहाण केली नसती तर माझ्या भावाचा जीव वाचला असता, असं त्या फिर्यादीचं म्हणणं आहे. या फिर्यादीच्या म्हणण्यानुसार शहादा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली नाही आहे. फक्त ॲक्सिडेंट झाला म्हणून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हा ॲक्सिडेंट नसून हा एक प्रकारे खून करण्यात आलेला आहे. आमचा आदिवासी माणसाचा ज्या आरोपीने अशा मारहाण करून खून केलेला आहे, त्याच्यावरती पोलिसांनी अधिक कलम लावून खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी, अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार साहेब यांना दिलेलं आहे. माननीय दत्ता पवार साहेब आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देतील अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत या आरोपीवरती खुनाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आमचा आदिवासी बांधवांचा या प्रकरणामध्ये लढा सुरूच राहील. जय आदिवासी. जय आदिवासी.